हे असं पांडुरंगाची नगरी आहे मित्रांनो. नामदेव पायरी समोर नामदेव पायरी आणि पांडुरंगाचं मंदिर आहे आणि तिथेच खाली संत चोखामेळांचे मंदिर आहे, समाधी. हे असे गडला प्रसादाचे दुकान आहेत. समोरच पुढे चंद्रभागा आहे. आषाढी वारीनिमित्त अनेक भाविक भक्त इथे पंढरपुरात येणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.